शिवरायांचं नाव घेतलेलं इंदिरा गांधींचं एकतरी भाषण दाखवा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मविआला सवाल. डिस्कव्हरी ऑफ इंडियामधील लिखाणाबाबत माफी मागा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मागणी. परवानगी नसतानाही मविआचं आंदोलन, हुतात्मा चौकात आंदोलन. आंदोलनाला आंदोलनातून उत्तर. रविवारी राज्यभर महायुतीचं आंदोलन. मविआला उत्तर देण्यासाठी महायुतीचं आंदोलन. नागपूरमध्ये महायुतीची खलबत, जागा वाटपासंदर्भात चर्चा झाल्याची शक्यता. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित. भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बैठक, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर चर्चा. रामदास आठवलेंसह जरांगे राजकोट किल्ल्यावर जरांगे काढणार मराठा समाजाची रॅली. व्यावसायिक एलपीजी सिलेंडर महागला. 1 सप्टेंबर पासून 39 रुपयांनी वाढ. हॉटेलमधील खाद्यपदार्थ महागणार. मध्य आणि हार्बर रेल्वेवर रविवारी ब्लॉक. गणपती खरेदीसाठी बाहेर पडणाऱ्यांची गैरसोय.